मंडळी, ग्लॅडिस सोबत आहे तर काहीतरी विचित्र खायला मिळणार ह्याची आम्हाला खात्री असते. आणि हे विचित्र आहे, आम्ही आयुष्यात कधी कल्पना केली नव्हती हे आपण कधी खाऊ. बघा अनिशा दाखव, आम्ही खाणार आहोत मगर सुसर क्रोकोडाईलचं मीट.
वेगवेगळ्या प्रकारचे क्लॅम्स आहेत इकडे. नंतर स्क्वीड आहे.
हा, स्क्विड आहे.
हे काय आहे? हे बांधून ठेवलं आहे.
ते बहुतेक एक प्रकारचं स्क्वीडच असावं.
कालम आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
नमस्कार मंडळी, मी sunil dmello वसई आणि माझ्यासोबत आहेत
एली आणि अनिशा.
मंडळी. आज आम्ही निघालेलो आहोत एका इंटरनॅशनल ट्रिपवर. आम्ही जातोय Thailand ला. पुढील 7-8 दिवस आम्ही Thailand ला असणार आहोत. पहिल्यांदा आम्ही नाताळ वसई बाहेर साजरा करणार आहोत. तर बघूया ही सफर कशी असणार आहे आणि या नवीन देशामध्ये आम्हाला काय काय बघायला मिळणार आहे आणि कसा अनुभव असणार आहे तो. तुम्ही सर्व एक्सायटेड आहात का?
Yeah.
चला बघूया पुढचा आपला प्रवास कसा होतो तो आणि आमच्यासोबत कोण असणार आहेत ते. Okay,
Mystery person.
mystery person, mystery people.
People.
<laughs> Okay,
And one of them has been in videos before.
yes, one of them has been in video before.
It's a clue.
It's a clue, it's a big clue, similar video. Okay, चला आता आम्ही
That's a question for you, a quiz.
Yes, comment करून सांगा तुम्हाला, आणि अर्थात व्हिडिओमध्ये पुढे असणारच आहे तो. तर मंडळी, आता महाराजांचा निरोप घेतो आणि आम्ही आता पुढे प्रयाण करतो. चला तर मंडळी, आता आम्ही phuket ह्या विमानतळावरती उतरणार आहोत. आमची ही ट्रिप आहे अर्थातच Thailand ची आणि आता आमचं विमान लँड होणार आहे. वा, समुद्रकिनारा बघितला अनिशा, सुंदर होता.
आलं पण ना.
हो, म्हणजे समुद्रकिनाऱ्याच्या इतक्या जवळ आहे हे एकदम. हा, हे विमानतळ हा एकदम लागून आहे.
बरोबर, त्यामुळे आपल्याला किनारच दिसत होता.
हा, थोडीशी रफ लँडिंग आहे. तर मंडळी, आमची ही Thailand ट्रिप आम्ही phuket सुरू करतोय. तर आम्ही phuket मध्ये लँड झालेलो आहोत आणि जाताना आम्ही बँकॉकवरून जाणार आहोत. ही 7-8 दिवसाची ट्रिप असणार आहे.
किती टाइम लागला?
बघा, हा जवळपास 4 तासाचं हे फ्लाईट आहे. मंडळी, आता आम्ही phuket एअरपोर्टवरती, एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहोत आणि आमच्यासोबत कोण होतं हे सरप्राईज जे होतं ते आता रिव्हील झालेलं आहे. स्टीवन आहे, ग्लॅडिस आहे, कॅरिस आहे आणि क्लोई आहे. तर आमच्या 2 फॅमिलीज आता 7-8 दिवस आम्ही phuket मध्ये, पूर्ण Thailand मध्ये असणार आहोत. phuket मध्ये आम्ही लँड झालेलो आहोत आणि इतर सर्व क्रॅबी आयलंड आणि जे काय जे सांगतात Thailand चं, वा, स्टीवन ह्यामध्ये एक्सपर्ट आहे. तुम्ही युरोप टूरमध्ये बघितलंच असेल तर सर्व त्याला माहिती आहे. आता आम्हाला इकडे रिसीव्ह करणारी जी मंडळी आहे त्यांनी आम्हाला रिसीव्ह केलेलं आहे. 10 मिनिटामध्ये आमची टॅक्सी किंवा आम्हाला जे घेऊन जाणारं वाहन असेल ते आता येणार आहे. आम्ही फॅमिलीज असल्यामुळे युरोपमध्ये जे आम्ही ॲडव्हेंचर केलं होतं, स्वतः बुक करून स्वतः जायचं, ते आम्ही केलेलं नाही आहे, ते आम्ही टाळलेलं आहे. आम्ही टूर पॅकेज बुक केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सर्व म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे काहीही बघायची गरज नाही आहे. म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे, आम्ही थोडासा आराम करून आता मालिन प्लाझा या एका मोठ्या मार्केटमध्ये फिरायला आलेलो आहोत. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे कपडे आणि ह्या ज्या ॲक्सेसरीज आहेत तुमच्या, काय म्हणतो आपण त्याला,
टोप्या, बॅग.
मेकअपच्या वगैरे, हां, टोप्या, बॅग. आणि आपण गोव्याला गेल्यानंतर गोव्यातले कसे सोव्हिनियर्स वगैरे असतात, तिकडचे स्पेशल कपडे, तसं आहे. खाण्यापिण्याची रेलचेल आहे. खाण्यापिण्याचं खूप मोठं मार्केट तिकडे आहे. म्हणजे मासळी आहे, मांस आहे आणि फ्रूट्स, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स आहेत, ते आपण सर्व पाहणार आहोत. आणि हे मोठं मार्केट आता अनिशा दाखवेल आपल्याला. विविध प्रकारचे कपडे, बॅग, शूज, चप्पल. हां, मला चप्पल घ्यायचे होते, बघूया आपण चप्पल बघू.
150 भाट्सला आहे.
150 भात म्हणजे बरेच एक्सपेन्सिव्ह आहेत.
400 रुपयापर्यंत आहेत.
हां, मग त्यापेक्षा माझे आहेत ते बरे आहेत ना अनिशा? <laughs> आपण ह्यावरच भागूया, कारण ह्या चपला काही क्वालिटी एवढी खास दिसत नाहीये. स्टीवन, आपण एथन्सला गेलो होतो ग्रीसला, तिकडे जसा पांढरा सफेद रंग जो आहे तो त्यांचा, हा, तसे इकडे बऱ्याच सफेद रंगाचे कपडे म्हणजे आपल्याला आकर्षून घेतात.
प्लाका मार्केटचा वगैरे.
हे बघा इकडे, आणि Thailand लिहिलेले अनिशा, ते माड वगैरे दाखवलेलं, हे देखील आपण पाहिले असेल आपल्या भारतामध्ये.
हे गोवा आहे, गोवा.
हा, गोव्यासारखा तो एक फील छान
एकूणच बाहेरचे युरोपियन क्राऊड वगैरे जास्त असल्यामुळे तो व्हाईट कलर जो त्यांना छान वाटतो, जास्त सेल होत असेल.
आहे. हा, आकर्षित करून घेतो, बरोबर. आणि आपण बघितलं का इकडे भारतीय, आम्हाला वाटलं होतं की बरेच भारतीय असतील, पण त्या मानाने कमी आहेत.
कमी आहे.
गोरे लोक जास्त आहेत.
बरोबर
कदाचित बँकॉक आणि इतर ठिकाणी ते आपले लोक जास्त असावे.
असतील कदाचित.
हा,
हां, पण इथे phuket मध्ये तरी आपण त्यांना कमी पाहतो.
phuket मध्ये तरी आम्हाला कमी दिसते. हे बघ, हे बॅग्स ज्या आहेत टिपिकल, मला वाटतं जूट आहे ना, जूटच्या बॅग्स आहेत तिकडे.
जूट जूट.
150 for one. अच्छा, मला वाटतं आपण दुपारी 7-Eleven मध्ये ह्यापेक्षा स्वस्त बघितलेलं आहे ना, 3 110 का 113ला आहे. आपण बघूया तिकडे. हा, 7-Eleven जे म्हणजे स्टोअर आहे, छोटं डिपार्टमेंटल स्टोअर सारखा एक छोटा छोटा मॉल आहे ना.
बजेट स्टोअर म्हणजे आपल्याला डीमार्ट सारखं.
हा, बरोबर.
पण इथे त्याची चेन भरपूर आहे ना.
हा, खूप मोठ्या प्रमाणात त्याची दुकानं आहेत इकडे तिकडे, म्हणजे 400-500 मीटरवरती एखादं दुकान आपल्याला दिसून जातं नाही का?
बरोबर, आपल्याला पण इझिली मिळालं, जास्त शोधायला नाही लागलं.
हा, बरोबर. आणि तिकडे आपल्याला विशेषतः पाणी वगैरे तुम्हाला हवं असेल तर स्वस्त मिळू शकतं बऱ्याच गोष्टी होऊ शकतं.
एकूणच सगळ्या गरजा आपल्या टूथब्रशपासून मुलांचे चॉकलेट्स, बिस्किट्स, कुकीज, भरपूर सारे आयटम पाहिले आपण बजेटमध्ये.
हा, इकडे पर्यटक खूपच मोठ्या प्रमाणावर आहेत. युरोपियन वगैरे जास्त दिसत आहेत ह्या भागामध्ये. हे एक रेस्टॉरंट सारखं आहे मला वाटतं. आपण दुसऱ्या भागात देखील जाणार आहोत, बघूया. इकडे बघा मासळी कशी विकायला ठेवलेली आहे, म्हणजे आपण इकडे सिलेक्ट करू शकतो आणि हेच आपण त्यांना शिजवायला देऊ शकतो.
तो किती मोठे आहेत.
हा, हे लॉबस्टर शेवंग आहे. हा का लॉबस्टर आहे?
लॉबस्टर.
हा बघा प्रॉन्स वगैरे.
आणि प्रॉन्स,
याची सर्व नावं आपल्याला ग्लॅडिस सांगू शकते फटाफट. हा, याला आम्ही पाकट म्हणतो, स्टिंगरे. हे आपला शार्क आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे क्लॅम्स आहेत इकडे. नंतर स्क्वीड आहे.
हा, स्क्विड आहेत.
हा, हे काय आहे? हे बांधून ठेवलं आहे.
ते बहुतेक एक प्रकारचं स्क्वीडच असावा कुठलं तरी,
मला माहित.
हा,
शेलफिशच आहे ते पण एक प्रकारचं कुठलं तरी.
हे बघा, इकडनं विकत घ्यायचं, त्यांना शिजवायला द्यायचं. शिजवायचं काम सुरू आहे.
हा, हे काय, हे बघ.
हा, हा मासा शिजवायला ठेवलाय.
हा राणी मासा आहे.
राणी मासा आहे का तो रंगीत? आणि तो बघ गुलाबी रंगाचा.
राणी मासा आहे.
राणी मासा आपल्या इथे मिळतो का?
हो, आपल्याकडे मिळतो पण छोटी साईज आहे, एवढी मोठी साईज नाही.
हा
म्हणजे पहिल्यांदाच एवढी मोठी साईज बघितलेली आहे.
हा, मोठी आहे. सुशी आहे इकडे, सुशी आहे.
हा, okay.
Coconut ice cream
हा बघा टेस्ट करून
कोकोनट आईस्क्रीम आहे.
कसं आहे, नॅचरल सर. मंडळी, इकडे हे जे फळ कापून ठेवलंय ना, हा एक छोटा पीस आहे 250 भातचा, तो मोठा तसा दिसतो बघा.
फणसासारखा
तर आपण हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर त्या हॉटेलच्या स्टाफने आम्हाला सांगितलं की हे फळ तुम्ही खाणार असाल तर रूममध्ये नाही खायचं, कारण त्याला एक उग्र वास येतो, त्यामुळे ते त्यांनी खायला बंद केलं.
आणि त्याचं नाव ड्युरियन आहे.
ड्युरियन, ड्युरियन असं नाव.
ते वास फणसासारखा
हे फणसाच्या जातीतलंच आहे, पण फणस वेगळा असतो आणि हे वेगळं आहे.
हा हा,
आणि हे ह्याला वास भरपूर आहे, पण हे खायला गोड असतं.
आपल्या इकडे मिळतं का?
नाही, पण ऐकण्यात आहे की हे खायला खूप गोड आहे.
हा, ओके. बरीच अशी फळं आहेत जी आपण कधी पाहिलीच नाहीयेत.
पाहिली नाही.
हा, हे
हा, हे बरोबर.
ह्याचं नाव माहिती नाहीये काय आहे ते, पण हे एक प्रकारचं फळ आहे.
हा,
स्टार फ्रूट.
खूपच मोठं स्टार फ्रूट आहे तिकडे.
हे कोणतं फ्रूट आहे?
मँगोस्टीन.
मँगोस्टीन. हा, मँगोस्टीन लिहिलंय बघ तिकडे आतमध्ये.
हे पण एक वेगळं आहे बघ.
हा, चिकू बघ, चिकूचा रंग बघ कसा आहे, वेगळाच आहे जरा.
सगळं वेगवेगळं आहे.
हा, जरा वेगळा आहे. जसा देश तशी त्यांची फळं आणि वेगवेगळं जसं.
बऱ्याच प्रकारचे डम्पलिंग तिकडे विकत आहेत.
किती किती ना वेगवेगळे.
डम्पलिंग किंवा मोमोज असं काही आपण सांगू शकतो. एक हा जापनीज पदार्थ आहे ग्योजा.
हा
स्प्रिंग रोल देखील आहेत.
हे श्रिम्पचे आहेत.
हा, डायरेक्ट श्रिम्पच आहे.
हे सगळं श्रिम्पच आहे, सगळे श्रिम्पच आयटम आहे.
हे नाईट मार्केट कहाँ दिखत आहे ना.
हा, इकडे खायची प्यायची रेलचेल आहे एकदम. हा, तर आम्ही ऑर्डर दिलेली आहे आणि ताबडतोब तो आपल्याला शिजवून देणार आहे. हे दोन आयटम आपण घेतलेले आहेत. क्रॅब स्टिक आहे, दोन्ही क्रॅब स्टिक आहेत.
ग्रिल करतायत, त्याचं ग्रिलिंग चालू आहे.
किती ग्लॅडिस?
100 बाटला 12 पीसेस आहेत.
12. मग दोन दोन तीन घेऊया.
त्याच्यामध्ये व्हरायटी आहे chicken mushroom carrot, shrimp mushroom carrot, potato purple cabbage plus carrot, असं म्हणजे व्हेज, फिश आणि चिकन असे 3 ऑप्शन्स आहेत. दिसायला छान दिसत आहेत, तर आम्ही एक ट्राय करतोय आता.
हा,
म्हणजे आम्ही जवळपास 5-6 डिश ऑर्डर केल्या आणि त्याची किंमत आहे 280 थाई बात. 280 थाई बात. एक थाई बात म्हणजे साधारणतः मला वाटतं 2.5 रुपये ना आपला, तर 300 रुपये मी देतो. तर विविध प्रकारचे ज्युसेस आहेत. तर आता बघूया ग्लॅडिस आपल्याला कोणता ज्यूस सिलेक्ट करणार आहे.
सिलेक्शन म्हणजे खूपच महागात पडणार आहे मला, ट्रिकी आहे, कळत नाही आहे.
हा बरोबर.
आम्ही आता एक पायनॅपल ज्यूस, 5 मँगो ज्यूस आणि 2 पॅशन फ्रूट मीडियम असे ज्युसेस आम्ही घेतोय.
हा
बघूया टेस्ट करून.
इथे रिअल टाइम मिळतोय ना सगळं.
हा, इकडे म्हणजे ताबडतोब ते करून देतात.
हा फ्रेश फ्रूट ज्यूस आहे.
किती 50 बात आहे ना?
हा हे बघ,
इकडे इंडियासारखं नाही आहे की सिरप बनवून ठेवलेले नाही आहेत.
हा लाईव्ह आपल्या समोर.
इकडे फ्रेश फ्रूट कट करून ते लोक मिक्सरमध्ये घालतायत, ते आपण बघू शकतो.
Thailand मध्ये आलो तर Thailand चं जे स्ट्रीट फूड आहे ते खूप टेम्पटिंग आहे आणि ते आपण मस्ट ट्रायच्या श्रेणीमध्ये जातं. Thailand मध्ये आलात तर रेस्टॉरंटमध्ये बसून खाल्लं ठीक आहे, पण हे रस्त्यावरचं आणि ह्या ओपन मार्केटमधलं खाण्यामध्ये आणि ते आपल्या समोर ते बनवत आहेत.
खाणं ही एक पर्वणी आहे,
माझ्या तोंडाला आता पाणी आलंय, <laughs> पाणी सुटतंय.
लाईव्ह आहे. जशी आपल्याकडे खाऊ गल्ली हा जो प्रकार आहे तशी इकडे खाऊ गल्ली आहे.
हा बरोबर, हा
इकडे प्रचंड प्रचंड रेलचेल आहे. म्हणजे अक्षरशः तुम्हाला ठरवायला एक तासभर हवाय काय खायचंय आणि काय नाही खायचंय.
हा बरोबर. <laughs>
हा पायनॅपल ज्यूस रेडी आहे आणि ही ट्रिक बघा, खूप छान अशी ट्रिक आहे कॉपी करण्यासाठी.
वा, पूर्ण पिशवी पण नाहीये, व्यवस्थित मस्त कॅरी करता येते,
पूर्ण पिशवी नाही आहे. आणि बघा ज्यूसची लेवल बघा, पूर्ण पूर्ण ज्यूस भरून दिलेला आहे.
फुल भरलेलं आहे.
रायझल, एलिन, केरीस, क्लोई, काय खायला?
आम्ही तिकडे ऑर्डर करत होतो, स्टीवन यांना आणून देत होता आणि ह्यांनी इकडे बऱ्यापैकी फस्त केलेलं आहे. तर आम्हाला आता दुसरी ऑर्डर <laughs> करावी लागणार आहे आमच्या सर्वांसाठी, मोठ्यांसाठी. वा, म्हणजे आपली पण अपेक्षा तीच होती, मुलांनी खाल्लं काय आपण खाल्लं काय, त्यांनी पहिलं खाल्लं पाहिजे, आपलं पोट भरलं.
शिकारी लोक इथे बसले. ही क्रॅब स्टिक जी आहे
अत्यंत म्हणजे काय आता ॲलिन बोलतो I love दिस. आणि हा जो सॉस आहे
मस्त आहे.
अप्रतिम चव आहे. वा. अनिशा, हे बघ, इकडे विंग्स आहेत, ड्रमस्टिक आहे, प्लांट काय आहे, चिकनच मला वाटतं, ब्रेस्ट तळलेली असावी. हे प्रॉन्स आहेत इकडे. इकडे प्रॉन्स एक स्टिकमध्ये 4 आहेत, म्हणजे 10, 25 रुपयाला एक प्रॉन. आणि ही आहेत बदकं, पूर्णतः त्यांनी बार्बेक्यू सारखी केलेली आहे ती बदकं. त्याची चोच बघ अनिशा, पूर्ण चोच वगैरे आहे इकडे. वा. मंडळी, ग्लॅडिस सोबत आहे तर काहीतरी विचित्र खायला मिळणार ह्याची आम्हाला खात्री असते. आणि हे विचित्र आहे, आम्ही आयुष्यात कधी कल्पना केली नव्हती हे आपण कधी खाऊ. बघा अनिशा, दाखव. आम्ही खाणार आहोत मगर सुसर क्रोकोडाईलचं मीट. हे बघा, क्रोकोडाईल बार्बेक्यू. ही एक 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 स्टिक्स आहेत, त्या आम्ही घेणार आहोत आणि त्यावरती ताव मारणार आहोत. अनिशाचं तोंड बघा कसं आहे ते. <laughs> ओके, चला ऑर्डर करूया. हे तोंडाला आताच पाणी सुटलंय. अलिने तोंड बघा कसं केलं. मला ना वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे विचित्र जे आहे खाद्य ते खायला खूप आवडतं. म्हणजे मी आता हाँगकाँग किंवा चायनाला गेलो तर मला हमखास साप खाऊन बघायचं आहे, ते कीटक असतात ते खाऊन बघायचे, कुरकुरीत. तिकडे जावं, तिकडचं आपण खाऊन बघितलंच पाहिजे. तर आता माझ्या तोंडाला पाणी सुटलंय क्रोकोडाईल बार्बेक्यूसाठी.
सुनील सांगतोय मी सोबत आहे, पण मला तरी शुअरिटी नाही आहे की मी ह्याला हे टेस्ट करू सोबत.
<laughs> आपण दोन घेऊया किंवा एक घेऊया.
दोन नाही, एक पहिलं घे.
हा, एकच. ओके.
अर्धा त्याला मिळत आहे, ते अर्धा घे.
नाही, स्टीवन आहे ना, स्टीवन आणि मी आम्ही खातो, आम्ही काही खाऊ शकतो. मंडळी, स्टीवन आणि मी आता आयुष्यात पहिल्यांदा मगर सुसर क्रोकोडाईल खाऊन बघणार आहोत. बघूया कशी चव आहे ती.
नॉर्मल मीट, पण त्याला जे पेपर आणि मॅरिनेशनचं काही
काही नाही, हा अप्रतिम. तुम्ही सगळ्यांनी ट्राय करायला पाहिजे, काही फरक नाहीये. नॉर्मल आपलं जे मीठ असेल तसंच आहे. वा. रायझल, you want? रायझलने मला असं दिलेलं आहे.
हे नक्कीच चिकनपेक्षा छान आहे.
हा,
गोट मीट आणि बीफच्या मध्ये अवस्था.
मध्ये आहे, मध्ये आहे, बरोबर. वा, जिकडे जावं तिकडचं खाऊन बघावं.
एवढं टेस्टी. Thanks pepper marinated.
Yes, Allen खाऊन बघ.
No.
Anisha, you should try.
No, I don't want to.
हा, कॅरेज ट्राय करते बघा. छान आहे ते, मॅरिनेशन एवढं भारी आहे ना. वा, हे बघा, कोई पण ट्राय करते.
Chloe सुद्धा ट्राय कर.
रायझल, you want try?
स्पायसी.
हा, काळी मिरी जास्त आहे, ओव्हर पॉवर करते काळी मिरी, मस्त आहे. बघा, आम्ही coconut ice cream with mango order केलेला आहे. ते कोकोनटमध्ये त्यांनी ते आईस्क्रीम टाकलेलं आहे, ते देखील कोकोनटच आहे आणि त्यावरती तो आता आंब्याचे काप टाकणार आहे. ते कितीला आहे अनिशा?
100.
100. 100. वा
हो, क्लोई आणि रायझल साठी ना.
वा, मस्त. Thank you. Coconut ice cream with mango taste करून बघतो. आणि त्यावरती मला वाटतं चॉकलेट सिरप पण आहे. अरे बापरे, हे खूप मोठं द्यायला लागलं. टेस्ट करून बघतो. आईस्क्रीम पण छान आहे, आईस्क्रीम पण छान आहे आणि आंब्यामुळे त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. वा, बघा सर्वजण कसे बसलेले आहेत रिलॅक्समध्ये. आपल्याला जे हवं आहे ते मार्केटमधून घेऊन येतात आणि बाहेर अशी टेबलं मांडलेली आहेत, तिकडे बसायचं.
इथे खूप फॅमिलीज येतात ना.
हा, फॅमिलीज बरं. अच्छा, अजून एक स्टीवन ग्लॅडेस, आपण येणार होतो Thailand ला आपल्या ऑफिसला आणि आपल्या मित्रमंडळींनी काय सांगितलं, अरे तुम्ही Thailand ला जाताय आणि मुलांना घेऊन जाताय, Thailand असं ठिकाण नाहीये. पण मंडळी असं बिलकुल नाहीये. आम्ही प्लेनमध्ये होतो तेव्हा देखील बऱ्याच फॅमिलीज होत्या, छोटी मुलं, इन्फंट सहित.
भरपूर फॅमिली, इन्फंट सहित किती फॅमिली,
हे बघा इन्फंट तिकडे एक छोटं काही महिन्यांचं बाळ आहे तिकडे. आणि फक्त भारतीय नाही तर परदेशी लोक, म्हणजे जे बाकी देशातले आहेत ते देखील बऱ्याच फॅमिलीज घेऊन आलेले आहेत.
परदेशी सुद्धा.
त्यामुळे हे
म्हणजे इथे आपल्याला
छोट्या मुलांची रेलचेल भरपूर आहे ह्या मार्केटमध्ये.
हा
आम्ही स्पेशली बघितली आणि
हे काय तुझ्या मागेच किती मुलं खेळत आहेत.
<laughs> बघा, म्हणजे हे एक मिथक आहे
हो बघा मागे मुलं खेळत आहेत. आणि
मिथक म्हणजे काही एक्सेप्शनल एरियाज असतील जिथे फॅमिलीज नसणार, पण आपण आजच्या संपूर्ण दिवसात 95% एरियाज पाहिले फॅमिली सहित
फॅमिलीला घेऊन येणं. हा,
फॅमिली करतात.
आपल्या मुंबईत देखील आहेत काही ठिकाण आहेत तिकडे आपण फॅमिलीला घेऊन जाऊ शकत नाही, तसे सगळ्या ठिकाणी असणारच. त्यामुळे पूर्ण देशाला आपण असं बदनाम करावं किंवा तिकडे जाऊ नये असं सांगावं चुकीचं आहे. आमचा प्रत्यक्ष अनुभव आहे. ग्लॅडिस, तू काहीतरी सांगत होतीस.
मला एवढंच सांगायचं होतं की हे म्हणजे मार्केट जे आहे ते एवढं व्हेंटिलेटेड आणि म्हणजे छान हवेशीर, बसायला मजा आलेली आहे.
हा
स्वच्छता भरपूर आहे आणि फूड तर अप्रतिमच आहे.
हा,
म्हणजे टेस्ट वाईज आणि क्वालिटी वाईज, क्वांटिटी वाईज, सगळी variety
आणि व्हरायटी वाईज,
variety काय,
wise
कारण आम्ही क्रोकोडाईल खाऊ शकलो.
बापरे, crocodile का मजा आली.
top notch, highly recommended.
हा, आणि असं कुबट वास वगैरे काही नाही.
आम्हाला स्कॉर्पियन खाण्याचा चान्स आलेला, पण बार्गेनमध्ये तो खाली झुकला नाही आहे.
हा
त्यांनी 250 थाई बाट्स म्हणजे आपले 750 रुपये एका स्कॉर्पियनचा भाव बोलला.
हा हा, एका विंचूसाठी
आपण इथे 6 दिवस आहे, त्यामुळे आपण तोडू भाव.
बघूया, खाणार पण स्कॉर्पियन खाणार.
<laughs>
अनिशा, तुला काय सांगायचंय?
नाही, मी हे काही खाऊ शकत नाही, पण मला पण आवडलं इथे, भरपूर आवडलंय. आणि इथे जे लाईव्हली एन्व्हायरमेंट बोलतात ना, व्हायब्रंट,
व्हायब्रंट आहे सगळं. हा,
माहोल माहोल.
त्यामुळे एक माहोल. ॲक्च्युली आज आम्ही सगळे भरपूर प्रवास करून आलेलो, त्यामुळे थकलेलो होतो, पण आता आमची संध्याकाळ खूप छान झाली.
माहोल माहोल. हा, छान गेलेली आहे.
येस.
वा, मस्त. मंडळी, इतक्या मोठ्या प्रमाणावर इकडे पर्यटक जेवणासाठी येत असून सुद्धा आणि दाखव एकदा, हे बघ किती गर्दी आहे. आणि संध्याकाळपासून म्हणजे पूर्ण दिवस हे अखंड सुरू असतं, संध्याकाळी खूप जास्त असतं, तरी देखील वातावरण इकडे प्रसन्न का आहे? वास नाहीये, घाण नाहीये, कचरा नाहीये. कारण इकडे बघा, हे कर्मचारी सर्व कचरा तिकडनं उचलून आणतात आणि त्याचं सॉर्टिंग चाललेलं आहे. त्यांनी तिकडे ते एक त्यांची बोर्ड लावलेले आहेत, तिकडे तो कचरा टाकला जातो. खूपच सुंदर अशी त्यांची म्युन्सिपाल्टी जेव्हा काय जे काय असेल यंत्रणा खूपच सुंदर आहे. छान.